एक ड्रोन एक महिनाभर एका गावाशी फिरत होतो. त्यानंतर जेव्हा गावातले काही प्रतिष्ठित मंडळी पोलीस स्टेशनकडे गेले, त्यांनी याची शहानिशा केली, तेव्हा त्या चौकशीत असं आढळून आलं की हे ड्रोन नदीचा एक पहारा करत आहे. जी नदी आहे ती डिजिटल मॅपिंग चालू आहे, तिथलचे रस्ते वगैरे हे डिजिटल मॅपिंग चालू आहे, अशी माहिती पोलीस स्टेशनमधून गावातील लोकांना मिळाली होती. त्यानंतर पण लोकांचा यावर काही विश्वास बसतच नव्हता. लोक तरी पण रात्री जागायची, दिवसा झोप घ्यायची. लगातार असं चालू राहिलं एक महिना. ड्रोनच्या साह्यानं एका मुलाचा आणि ह्या ड्रोनचा काय संबंध येतो? आता पेरणीचा दिवस, त्यातल्या त्यात काही लोकांची पेरणी झालेली, काही लोक तिथले पेरतात. आता ही घटना उत्तर प्रदेशमध्ये घडलेली, परंतु नंतर असंच करता करता मग काही मुलांच्या टोळक्या जमायच्या, काही लोकांच्या टोळक्या जमायच्या. असं करता करता टोळक्या आणि लोकांच्या गर्द्या, असं म्हणजे रात्रभर गावात पहारेकरी लोक असायची. काही दांडे घ्यायची, काही म्हणजे त्यांची त्यांच्या पद्धतीनं काड्या लाकडं घ्यायची, ते जवळ काड्या आणि दांडके घ्यायची. तर भावांनो काय झालं, घटना अशी आहे सविस्तरपणे ही तुम्हाला ऐकल्याशिवाय म्हणजे होणार नाही. पुढं काय झालं तर पुढं असं झालं की आता दोन मित्राचे वाद लागले होते. जवळपास पाच दिवसापूर्वी या दोघांचे वाद झाले होते सुरू. आणि वाद सुरू झाल्याच्या नंतर मग एक होता जवळपास वीस वर्षाचा तरुण आणि छोटा सोळा वर्षाचा तरुण, दोघांचे वाद लागले. वीस वर्षाच्या तरुणाला एवढा भयंकर राग आला, त्याने पाच दिवसापूर्वी जो काही वाद झाला तो वाद त्या वीस वर्षीय तरुणाने डोक्यातच घालून ठेवला आणि होतं ते नव्हतं झालं. आता काय विषय असा आहे, ड्रोन पहारेकरी जे ड्रोन गावावरून फिरत होतं, ये जा करत होतं, ड्रोन तर चालूच होतं, परंतु लोकांना त्याची शंका होती की आता हे ड्रोन नेमकं येतं कशासाठी, काय असेल, नेमकी चोरी तर नसेल, चोर तर नसतील, त्यामुळे लोकही रात्री जागायची. हे ड्रोन रात्रभर तिथं चालायचे, म्हणजे जवळपास अकरा बारा वाजेपर्यंत, दोन वाजे, कधी तीन, रात्रभर चालायचे. चार पाच वाजेपर्यंत ड्रोन चालायचे, नंतर बंद व्हायचे. सकाळ पहाट झाली की ड्रोन बंद व्हायचे. आता नेमकं काय झालं, एक भर चौकामध्ये एका गिरणीजवळ काही तरुण मंडळी पहाऱ्या करायला बसले. पहारेकरी म्हणजे जसे की बाबा आता काय होते काय नाही, सगळ्यांच्या हातात दांडके वगैरे होते, बसले. त्या क्षणी लोकांचा काही गर्दा होता. आता पाच दिवसापूर्वी भांडण झालं होतं, कोणती वेळ कोणती काळ कसाही कधी कोणी सांगू शकत नाही. त्यामुळं जी काही घटना घडेल, जी काही घटना माहिती होती ती पूर्णपणे पाहणे गरजेचं आहे. कारण यामध्ये ड्रोनचा विषय आणि या मुलांची हत्या, याला गोळी झाडून झाडून केलेली हत्या, याचा नेमका संबंध कसा आहे, काय नेमकं प्रकरण काय, हे सविस्तरपणे या युट्यूबमध्ये मी तुम्हाला या Prasar Marathi P R YouTube चॅनलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहोत.
उत्तर प्रदेशमध्ये एक मेरठ जिल्हा, त्या मेरठ जिल्ह्यामधील एक छोटंसं गाव पुथी गाव. पुथी गावामध्ये जवळपास आजपासून मागच्यापर्यंत म्हणजे जवळपास ही घटना सोमवारी घडली. सोमवारपासून त्याच्या अगोदर एक महिन्याभरापासून ड्रोन चालत होते. ड्रोन असे चालत होते की ते रात्री यायचे, दिवसा बंद व्हायचे आणि हे सगळं काही रात्रीच असायचं. तर तिथील लोक मग तिथल्या जे तिथे परिचित पोलीस स्टेशन आहे, तर हे जी जी घटना आहे परिचित पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडते. तर परिचित पोलीस स्टेशनच्या हद्दीत ही घटना घडते, त्यामुळे काही प्रतिष्ठित लोक परिचित पोलीस स्टेशनमध्ये गेले, त्यांनी चौकशी केली तर पोलिसांनी माहिती सांगितली की आपलं डिजिटल मॅपिंग चालू आहे, त्यामुळे या नदीचा सर्वे होत आहे, पाण्याचा सर्वे होत आहे, त्यामुळे कोणाला चिंता करायची गरज नाही, बिनधास्तपणे राहा असं लोकांना सांगण्यात येत होतं. परंतु लोक काही यावर विश्वास ठेवत नव्हते, कारण लोकांना चोराची भीती वाटायची. काही वेळेस त्यांना असं वाटायचं की कोणी आपल्याकडं कोणी ते असं धाड वगैरे टाकत नाही. काही लोकांना असं वाटायचं की नुकताच हल्ला झालेला आहे, काही जे हल्लेखोरांनी हल्ला केला होता आपल्या याच्यामध्ये, मग आता भारत पाकिस्तान पण युद्ध झालं होतं, त्याच्यामुळं काही लोकांचा समज असा होता की आता नेमकं आहे तरी काय, आता काय होईल काय नाही, सगळे लोक चिंतात होते. त्यामुळं त्यांचे असे गटगट करून लोक खेडेगावात तर बसायचे. आता तुम्हाला माहिती आहे खेडेगाव म्हणल्यावर लोक घराच्या बाहेर निघून दोन चार जण असं ग्रुप तयार करून बसतात, ज्यांचे ज्यांचे घर जवळजवळ आहे असे. तर लोक बसायचे आणि त्यामध्ये एक मुलगा म्हणजे अशी मुलांची टोळकी असायची आणि तीही बसायची. एक दिवस काय झालं, आता ह्या जे आरोपी आहेत यामध्ये कोणाकोणाचा सहभाग आहे तो मी सांगतो. पहिला जो आरोपी आहे, आरोपीचं नाव मयंक आहे आणि जो मृत तरुण आहे तर मृत तरुणचं नाव रोहित आहे. रोहितचे वडील हे भरपूर दिवसापासून मृत्यू झालेले. रोहित हा जो मृत रोहित सांगतो मी, तो रोहित हा तिघा भावामध्ये एकच आहे. रोहितला इतरत्र कोणताच चुलत भाऊ नाही, काही काहीच नाही, सख्खा चुलत भाऊ वगैरे काहीच नाही. आणि रोहितला दोन बहिणी बहिणी आहे. रोहितच्या दोन्ही बहिणीचे लग्न झालेले आहेत. रोहितच्या एका बहिणीचं नाव तनू आहे आणि जी मोठी बहीण आहे तिचं नाव सलोनी आहे. तर आता नेमके आता यामध्ये कोण कोण आहे आपण आता बघितलं या व्हिडिओमध्ये. तर जो मयंक आहे या मयंकचे रोहित सोबत पाच दिवसापूर्वी कडाकीचे भांडणं झाले होते, बोलचालच झाली होती, एवढी काही भांडणं नव्हते परंतु भांडण झाले होते. आणि रो जो मयंक आहे याला रोहितचा खूप राग आला होता आणि राग आल्यामुळं आता असं वाटलं होतं की हे कुठंतरी म्हणजे एका मनामध्ये रोहित रोहितच्या मनामध्ये आता याच्याविषयी काहीही दुरावा नव्हता, कारण हे भांडण त्यांच्या मित्रमंडळांनी मिटून दिलं होतं. हे भांडण आता एकमेकापासून थांबलं होतं, परंतु मयंकला याचा भरपूर राग होता आणि मयंकने याचा बदला म्हणून पाच दिवसाच्या नंतर मग असा प्लॅन केला. आता या क्षणामध्ये गावात जे ड्रोन फेऱ्या मारत होते तर या मयंकने असा प्लॅन केला की आता संधी साधू कशी, म्हणजे त्याने एक बरोबर प्लॅन केला, कारण चौकडून ड्रोन फिरत होते. त्यामुळं आता बरोबर सोमवारच्या दिवशी सोमवारच्या दिवशी आजचा सांगायचं म्हणजे बुधवार आहे, तर ही घटना सोमवारच्या दिवशी म्हणजे कोणत्या तारखेला, तर ही घटना अठ्ठावीस तारखेला घडलेली आहे. तर अठ्ठावीस तारखेला ही घटना बरोबर सोमवारी बरोबर अडीच वाजता म्हणजे अडीच रात्री अडीच वाजेच्या दरम्यान सर्वजण असे गावातील काही प्रतिष्ठित मंडळी, काही मुलं मंडळी गावात बसलेले होते आणि त्यामध्ये बरोबर ड्रोन आलं. ड्रोन आल्याच्या नंतर एक मागून एक ड्रोन आले चालू झाले होते. गावातली काही लोक आता बरोबर ड्रोनकडे बघत होते. तर त्या क्षणी रोहित हा एका माणसाच्या बरोबर जवळ बसलेला होता, बरोबर जवळ, आणि भरपूर तिथे लोक होते बसलेले. रोहित एका माणसाच्या जवळ जवळ बरोबर बसला होता आणि हा बरोबर रोहित असा बसला होता की जो मयंकचा निशाणा आहे त्या बरोबर निशाणावर तो बसला होता. ड्रोन बरोबर येत होतो. ड्रोन जसं येणं चालू झालं, सर्व लोकांचं लक्ष ड्रोनकडे गेलं. त्या क्षणी मयंकने जशी पिस्तूल काढली आणि बरोबर रोहितवर निशाणा लावला. रोहितच्या कमरेमध्ये मयंकने गोळी झाडली. त्यानंतर ही गोळी जशी रोहितला लागली ती थेट रोहितच्या कमरेमध्ये गोळी लागली. जशी कमरेमध्ये गोळी लागली, कमरेमध्ये गोळी लागल्याच्या नंतर गोळीनं वर उडान घेतलं, तर ते वर उडान घेतल्याच्या नंतर गोळी छातीमध्ये आली, छातीमध्ये गोळी फिरली, डायरेक्ट छाती फोडून गोळी बाहेर पडली. त्यावेळेस मग जो रोहित हा तो रक्तबंबाळ झाला होता, तो खाली पडला. त्या क्षणी रोहित बेशुद्ध झाला. आता बेशुद्ध झाल्याच्या नंतर इकडं जे ड्रोन येथे फिरत होते. आता लोकांना असं झालं की काय करावं, म्हणजे जसे की तोंडातल्या तोंडात जशी एखाद्या माणसाची जीभ चावल्या जाते, बस त्या क्षणी सर्वांचा जे मन येथे झालं होतं. म्हणजे अक्षरशः लोकांना असं असं वाटत होतं की आता हे ड्रोन आले तर मग आता नेमकं इथून पळाव की काय करावं, कारण तो क्षण एवढा होता, एवढा भयंकर होता खूपच. लोकांना असं वाटलं आता रोहितला गोळी लागली, रोहित एकदम रक्तबंबाळ झाला आणि खाली पडला, नव्हे ह्या ड्रोनमध्येच काहीतरी असावं किंवा कोणीतरी गोळीबार केला असावा. लोक तिथे काही थांबले, काही लोकांनी निरीक्षण केलं, काही लोक पळून गेले. थोडा वेळ झाला, मग रोहित तिथेच राहिला. आता वास्तविक पाहता ही गोळी जर आल्याच्या नंतर एकदम गोळी लागली, त्यामुळे लोकांची काय हालचाल होतील, काय प्रश्न काय होईल लोकांमध्ये, एक मोठा प्रश्न आहे ना. जर गोळी एकदम लागते आणि त्यानंतर तो रोहित खाली पडतो, त्यानंतर रक्तभांबाळ होतो, त्या क्षणी ड्रोन पण येतात, किती मोठी हलबजल गोष्ट आहे, खूप भयंकर. मग नंतर रोहित खाली पडल्याच्या नंतर लोकांची तिथे जमाजमा होतात, ते जे ड्रोन आहे ते तिथून चालले जातात. मग रोहितला ते लोक जे तिथले मंडळी आहेत, ते काही मंडळी त्या रोहित जवळ बसले होते, ते तिथले लोक आणि त्याची काही मित्रमंडळी रोहितला घेतात, ॲम्ब्युलन्स म्हणजे एका गाडी टाकतात प्रायव्हेट गाडीमध्ये. जसं रोहितला मेडिकलमध्ये नेलं जातं तर सी एच एम हे मेडिकल, तिथे जसं रोहितला नेलं जातं तर डॉक्टर रोहितला मृत घोषित करतात. रोहित हा एकुलती एकच मुलगा होता तिघा भावामध्ये. रोहितला दोनच बहिणी होत्या, एक होती तनू जी छोटी होती म्हणजे रोहितपेक्षा मोठी, आणि त्यापेक्षा अजून मोठी सलोनी.
त्यानंतर ह्या दोघे बहिणींना माहिती होती ही गोष्ट आणि त्या दोघीही तिथे घटनास्थळी येतात. कुथी हे गाव आहे, ह्या कुथी गावामध्ये पोलिसांनी प्रवेश केला, सगळी चौकशी झाली आणि जो आरोपी आहे तर म्हणजे लोकांचा गर्दा तसाच होता, कारण तिथे जो लोकांचा गर्द वगैरे होता, कारण ही घटना कशी घडली लोक चर्चा करत होते. पोलीस घटनास्थळी पोहोचल्याच्या नंतर पोलिसांनी तेथील काही लोकांना प्रश्न विचारले तर पोलिसांना उडवडीची उत्तर दिली की ही गोळी कोणी मारली, काय मारली काहीच पता नाही. त्यावेळेस ही गोष्ट मग जो याचा चुलत भाऊ होता रोहितचा, तर रोहितच्या चुलत भावाचं नाव आहे शिवा. शिवाला ही गोष्ट माहिती होती कारण शिवाने ही पिस्तूल मयंकच्या हातात पाहिली होती, परंतु शिवाला हे नव्हतं माहित की हा मयंक नेमका आपल्या रोहित याच भावाला मारणार आहे का दुसरा कोणाला मारणार आहे की आणि कशासाठी घेतली, ते चालू होतं, कारण याची काही चौकशी झाली नव्हती. कारण शिवा आणि इतरत्र त्याची मंडळी यांनी मिटून त्यांचं दोघांचं जे पाच दिवसापूर्वी भांडण झालं होतं ते भांडण सो सोडलं होतं, त्यामुळे आता दोघांचा भांडणाचा विषयच नव्हता. त्यामुळे रोहितला हा मारेल का याच्यावर काही शंका नव्हती. तसेच जो रोहितचा भाऊ आहे, चुलत भाऊ शिवा, यालाही वाटत नव्हतं की मयंक हा रोहितला गोळी झाडेल म्हणून. त्यानंतर जसे पोलीस आले, पोलिसांनी चौकशी सुरू केली, तर तेव्हाच शिवानं मयंकचं नाव पोलिसांना सांगून दिलं की मयंककडे एक पिस्तूल होती आणि मयंकने रोहितला पिस्तूलने गोळी झाडली. त्यावेळेस मग मयंकला पोलिसांनी ताब्यात घेतलं, त्याला पोलीस स्टेशनमध्ये आणलं, त्याची चौकशी झाली. शेवटी त्याने पोलिसांना पण तिथे सांगितलं की आम्ही सगळेजण उभे होतो, गोळी कुठून आली काय आली, यांनी याची काही म्हणजे पिस्तूल काढली, पिस्तूल नेली पण होती, यांनी मारली नाही असं सिद्ध झालं. परंतु तुम्हाला माहिती आहे भावांनो, पोलीस म्हटलं आणि वर्दी म्हटलं तर मग जो काही खरा चोर असतो तो पोलिसांना बरोबर ओळखला जातो. जे इंटेलिजंट पोलीस असतात ते बरोबर ओळखतात. जसं की मग पोलिसांनी त्याला प्रश्न विचारणं सुरू केले, प्रश्नाच्या उत्तरामध्ये तो अडकला. तेवढ्यात पोलिसांना शंका येऊन गेली की ही गोळी ज्यांनी त्यांनी कोणीच मारली नसून ही मयंकने मारली आहे. त्यानंतर मयंकने जशी गोळी मारली हे सबूत घेण्यासाठी मग पोलिसांनी उलट सुलट त्याला प्रश्न केले. मयंकने याच्यावर सांगून दिले की त्यानेच ही गोळी झाडलेली आहे आणि त्यानेच ही गोळी झाडल्यामुळं त्याला याला मारायचं होतं असं सांगून दिलं. त्याचं कारण सांगितलं की पाच दिवसापूर्वी या दोघांचं भांडण झालं होतं, त्याचा राग म्हणून मयंकने त्याला गोळी झाडलेली आहे. आणि हे सर्व काही हे वातावरण पाहून हे जे ड्रोन वगैरे येतात याची संधी साधून याने हे काम केलेलं आहे असं पोलिसांनी पोलिसांना मयंकने माहिती दिली. आता पुढे काय झालं, रोहितची आई बबिता यांची जेव्हा चौकशी झाली, यांनी चौकशी झाल्याच्या नंतर रोहितची आई बबिता यांनी सुद्धा अशी माहिती दिली की या दोघांचं जे भांडण झाले हे रोहितच्या आईला अर्थात बबिता ताईला बिलकुल माहिती नव्हतं. जर त्यांना माहिती असतं तर रोहितला त्यांनी पाठवलंच नसतं असं रोहितच्या आई बबिताची सांगत होत्या. तर तेच नव्हे तर त्यानंतर त्या दोन बहिणी आल्या आणि दोन बहिणीचे एवढे अश्रू अनावर झाले. भावनाताई तुम्ही सांगा, एकुलता एक भाऊ जिथे एकच मुलगा तिघा भावामध्ये आणि त्याला डायरेक्ट बंदुकीनं त्याच्यावर वार येतो. सोळा वर्षाचा मुलगा रोहित याच्यावर जेव्हा बंदुकीने वार जातो त्यावेळेस तुम्ही सांगा, एकुलता एक भाऊ असेल त्या बहिणीला काय वाटत असेल? किती मोठी दुःखाची गोष्ट आहे. त्यांचे अश्रू अनावर झाले, त्यांना एवढे अश्रू आले की अक्षरशः दोघी बहिणी बेशुद्ध पडल्या. एवढी भयंकर ही कथा झालेली होती. आता तुम्ही सांगाल की बाबा ही किती डेंजर गोष्ट आहे, परंतु जो पीडित आहे रोहित, रोहितचे जे कुटुंब आहे, जे पीडित आज रोजी पीडित आहे, त्यांचं आपण दुःख समजू शकलं पाहिजे. किती भयंकर दुःख झालं असेल त्यांना, किती मोठी गोष्ट आहे, त्यांच्या दुःखाला आज किती मोठी आहे. आता हळूहळू त्यांनी दुःख, त्यांचं दुःख एकदम तर जाणार नाही, पण हळूहळू हे दुःख त्यांचं कमी करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि भावांनो, ताईंनो, मला या व्हिडिओतून हे सांगायचे की जर मयंक आणि रोहित यांचे जे वाद झाले ते पाच दिवसापूर्वी, जर हे वाद कदाचित रोहितच्या आईला माहिती असते तर कुठेतरी याचा उजाळा झाला असता, कुठेतरी रोहितच्या आईने अर्थात बबिताजीने त्याला पाठवलं नसतं आणि ही घटना टळली असती. परंतु काय ही घटना माहिती झाली नाही आणि शेवटी रोहितला या संदर्भात काहीही राग नव्हता. हे सगळे एकत्र आले होते, पहारी करत होते. पहारे म्हणजे जसं ना गावातील एक ड्रोन येते म्हणून सर्व कणी पहारेकरी हे बनले होते, त्या गावाचं संरक्षण हे करत होते. त्या क्षणीमध्ये एक संधी साधून मयंकने हा डाव साधला आणि शेवटी रोहितला धारातीर्थ पाडलं. तर भावनाताईंनो, हा व्हिडिओ किती संवेदनशील आहे, ही माहिती किती संवेदनशील आहे, खरंच सांगताना सुद्धा एक दुःख वाटते. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं जरूर सांगा, कारण भावनाताईंनो कोणती वेळ कशी येईल कधीच कोणी सांगू शकत नाही आणि त्यामुळं स्वतःची काळजी घेणे खूप महत्त्वाची असते. आता तुम्ही सांगा, जो सोळा वर्षाचा मुलगा अल्पवयीन, जो रोहित सोळाच वर्षाचा मुलगा आणि एक वीस वर्षाचा जो मयंक, त्याचे अठरा वर्ष कंप्लीट झाले, त्याला थोडंसं ज्ञान आलं, त्यानं या रोहितला जग पानच सोडून दिलं. एवढा भयंकर राग की त्यानं त्या रागाचा उद्रेक रोहितवर या अशा पद्धतीचा केला, गोळी झाडून. तुम्हाला काय वाटतं या संदर्भात तुम्ही जरूर सांगा. तेच नव्हे तर कोणती घटना कशी येईल, काय येईल हे कणी कोणी कधी सांगू शकत नाही. त्यामुळे भावनाताईंनो स्वतःची काळजी घ्या. स्वतः कोणत्याही गोष्टी असेल, वाद वगैरे असेल तर एक चांगल्या पद्धतीने मिटवण्याचा प्रयत्न करा, हेच या व्हिडिओतून सांगायचं होतं. हा व्हिडिओ कोणाचं मन दुखावा हा मुळीच उद्देश नाहीये. तर भावना तुम्हाला ताईंनो तुम्हाला या संदर्भात काय वाटतं जरूर सांगा. हा जो व्हिडिओ हा पूर्णपणे विश्लेषण याचं करून दिलेला आहे, एक मराठी भाषेमध्ये तुम्हाला या घटनेची माहिती सांगण्यात आलेली आहे. तर तुम्हाला ही जी सांगितलेली माहिती जर आवडली तर लाय व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या पद्धतीने सबस्क्राईब करा. तर चला भेटूया एक नंतरच्या नवीन कथेसोबत. तोपर्यंत तुम तुमच्या परिवाराची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.